नमस्कार मंडळी, पूजा बिरारी आणि सोहम बांदेकर यांनी थाटामाटात लग्न केलं. या लग्नाची खूप चर्चाही झाली. पूजा आणि सोहम यांच्या लग्नात मराठी कलाकारांनी हजेरी लावली होती. यांचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. पूजा आणि सोहम दोघेही मनोरंजन विश्वात कार्यरत आहे, त्यामुळे त्यांच्या लग्नाला मराठी मनोरंजन विश्वातील अनेक कलाकार उपस्थित होते. अभिनेत्री पूर्वा गोखलेने सोशल मीडियावर फोटो शेअर केले आहेत. या फोटोत अभिनेता अभिजित केळकर, सुबोध भावे, मंजिरी भावे, शिल्पा नवलकर, ऋतुजा देशमुख या कलाकारांनी हजेरी लावलेली दिसते. या सर्व कलाकारांनी सोहम आणि पूजासोबत सुंदर फोटोशूट केले. याशिवाय सर्वांनी लग्न सुरू असताना चांगलीच धमाल केलेली दिसते. सोहम आणि पूजा गेल्या अनेक महिन्यापासून रिलेशनशिपमध्ये होते. अखेर काल 2 डिसेंबरला दोघांनी एकमेकांशी लग्न केलं. सोहम हा अभिनेते आदेश बांदेकर आणि अभिनेत्री सुचित्रा बांदेकर यांचा मुलगा आहे. तर पूजा अभिनेत्री असून ती सध्या याड लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये अभिनय करत आहे.